नमस्कार, मी तेज बोरगरे. आपण जय महाराष्ट्र पाहताय. वेगवान बातम्यांचा आढावा घेऊयात मेट्रो महाफास्टमधून. शिक्षणाचं माहेरघर, सांस्कृतिक राजधानी अशी ओळख असलेल्या Pune शहरामध्ये अल्पवयीन मुलींवर अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. ऑगस्ट महिना अखेरीपर्यंत बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार पुण्यामध्ये 286 गुन्हे दाखल करण्यात आले. त्यामध्ये 356 जणांना अटक करण्यात आली. सरासरी अत्याचाराचे दररोज 1 ते 2 गुन्हे Pune शहरातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यामध्ये दाखल होऊ लागले. शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळख असलेल्या पुण्यामध्ये अल्पवयीन मुलींवर अत्याचारांचा आकडा धडकी भरवणार आहे. वाढत्या महिलांवरती होणाऱ्या अत्याचारावरती आळा घालण्यासाठी आणि महिलांच्या मदतीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं थेट व्हॉट्सअपवर महाराष्ट्रवादी हेल्पलाईन नंबर जारी केलाय. महिलांकडून तक्रार आल्यानंतर 48 तासांच्या आत तक्रारीची दखल घेतली जाणार असून हेल्पलाईनचा नेमका वापर कसा करायचा याची माहिती राष्ट्रवादीकडून देण्यात आली. पुण्यामध्ये गाड्यांच्या तोडफोडीचं सत्र सुरूच आहे. पुण्यातील अरण्येश्वर भागामध्ये गुंडांकडून गाड्यांची तोडफोड करण्यात आली. तोडफोड रात्रीच्या वेळी झाल्याची माहिती आहे. दहशत निर्माण करण्याच्या हेतूनं तोडफोड केल्याची माहिती कळतीये आणि याच प्रकरणी पोलिसांनी अधिक तपास सुरू केला आहे. खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांनी शासन निर्णयापासून 1 महिन्याच्या आत शाळा आणि परिसरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण 4454 पैकी 2644 शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरेच नाहीयेत आणि त्यामुळे एका महिन्याच्या आत शाळांनी सीसीटीव्ही कॅमेरे बसवा, नाहीतर संबंधित शाळांचं अनुदान रोखणं किंवा त्याची मान्यता रद्द करण्यात येईल असा इशारा शालेय शिक्षण विभागानं शाळांना दिला. गणेशोत्सव तोंडावर असताना Pune शहरातील 1000 सीसीटीव्ही बंद असल्याची धक्कादायक माहिती ही समोर आली आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून महापालिकेनं 2900 सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले होते, मात्र यातील 1054 सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्याची माहिती आता समोर आली आहे. रत्नागिरीत बिबट्याच्या पिल्लाला शाळेतील विद्यार्थ्यांच्या ताब्यात दिल्याचा धक्कादायक व्हिडिओ हा समोर आलाय. गुहागरमधील उमराठ जिल्हा परिषद शाळेतील घटना आहे. शिक्षकांच्या समोरच बिबट्याच्या पिल्लाला विद्यार्थी अंगावरती खेळवत असतानाचा व्हिडिओ हा समोर आल्यानं खळबळ उडालेली आहे. शाळेचे शिक्षक देखील मुलांचा व्हिडिओ करण्यामध्ये व्यस्त असल्याचं पाहायला मिळतंय आणि याच पिल्लाला वन विभागामध्ये ताब्यात घेऊन बोरिवली येथील राष्ट्रीय उद्यानामध्ये सुरक्षित हलवण्यात आलं.
मालवणमध्ये शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी राजकोट किल्ल्यावर नौदलाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. नौदलाच्या अधिकाऱ्यांसोबत महसूल आणि पोलीस अधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान मराठवाडा संभाजीनगर येथून शिवप्रेमी तरुण तरुणी 15 फूट उंचीचा पुतळा घेऊन राजकोट किल्ल्यावर दाखल झाले. कोसळलेल्या पुतळ्याच्या ठिकाणी आम्ही आणलेला पुतळा बसवण्याची मागणी शिवप्रेमींनी केली. मात्र विनापरवाना कोणताही पुतळा बसवता येणार नाही अशी भूमिका प्रशासनाने घेत पुतळा घेऊन आलेल्या शिवप्रेमींना माघारी पाठवलं. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती शहरामध्ये घातपाती कारवायांच्या संभाव्य घटनांच्या अनुषंगानं पोलीस आणि तपास यंत्रणा सतर्क झाली आहे. दहशतवाद विरोधी पथकानं पुण्यातील कोंढवा भागामध्ये मोठी कारवाई केली. या भागामध्ये बेकायदेशीर पद्धतीनं चालवल्या जात असलेल्या बनावट टेलिफोन एक्सचेंजचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणाहून एकाला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. गेल्या काही दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसानं नीरा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. याच पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून आलेल्या बांबूच्या बेटातील बांबू वीज वाहक तारावर पडल्यानं काही गावांचा वीज पुरवठा खंडित झालेला होता. नदीच्या वाहत्या पाण्यामध्ये पोहत जाऊन महावितरणच्या तारेवर पडलेले बांबू तोडून वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी तरुणानं महत्त्वाचे कार्य केलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण व्यापारी सेनेनं व्यावसायिकांना प्रोत्साहन आणि यश प्राप्तीकरता प्रदर्शन आणि व्यापारी पेठचं आयोजन करण्यात आलं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये व्यापारी पेठचं उद्घाटन पार पडलं. गणेशोत्सवानिमित्त मागील 3 वर्षांपासून दादरच्या स्काउट गाईड हॉलमध्ये नवउद्योजक आणि महिला उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी व्यापारी पेठचं आयोजन मनसेच्या वतीनं करण्यात आलं. शिवसेना महिला आघाडीतर्फे महाड इथे मंगळागौर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. याच कार्यक्रमामध्ये आमदार भरत गोगावले यांनी फुगडीचा फेर धरला. यामध्ये गोगावले यांच्या पत्नी सुषमा गोगावले यांनी देखील फुगडी खेळत उपस्थित महिलांच्या आनंदामध्ये सहभागी झाल्या. लागिरे झाले जे मालिकेतील शीतलीची भूमिका साकारणारी अभिनेत्री शिवानी बावकर हिने या कार्यक्रमात हजेरी लावत महिलांच्या आनंदात भर घातलेली आहे. राज्य सेवा आयोगाकडून निवड झालेल्या संशयित बोगस दिव्यांग उमेदवारावरती कारवाई करा अशी मागणी आमदार बच्चू कडू यांनी आयोगाला पत्राद्वारे केली. सोबतच 15 दिवसांच्या आत कारवाई न केल्यास राज्य सेवा आयोगाबाहेरच आंदोलन करणार असल्याचा इशारा बच्चू कडू यांनी दिला.
अतिवृष्टीचे पंचनामे झाले नाहीत तरी शासन निर्णयानुसार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे आणि यासाठी प्रस्ताव पाठवण्यात यावा अशी मागणीही करण्यात येते आहे. यासाठी शेतकरी कृती समितीनं गंगापूरच्या तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार उपस्थित नसल्यानं त्यांच्या खुर्चीला निवेदन देत निषेध केला. अंधेरी पूर्वेकडील चकाला पारशीवाडा येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं परिसरातील मोकळ्या सरकारी जागेवरती मंडप उभारणीसाठी परवानगी मागितलेली आहे. मंडळाला अशा प्रकारे परवानगी न देण्यासाठी न्यायालयानं सरकारला निर्देश द्यावेत अशी विनंती मनीष चावला यांनी अंतरिम अर्जाद्वारे केली होती. मात्र मंडप उभारणीला मनाई करणारी तरतूद कुठल्या कायद्यामध्ये आहे, तसा कायदाच नाही असं असताना तात्पुरत्या मंडप उभारणीला कुठल्या हक्कानं विरोध करताय असा प्रश्न उलट न्यायालयानं याचिकाकर्त्यांना विचारला. मुंबई महापालिकेनं गणेशोत्सवाची मोठी तयारी सुरू केली आहे. महापालिकेनं शहरामध्ये बाप्पांच्या विसर्जनासाठी 204 कृत्रिम तलावाची निर्मिती करण्याचं निश्चित केलं. महापालिकेनं गेल्या वर्षी 194 कृत्रिम तलाव विसर्जनासाठी बनवलेले होते. यामध्ये एकूण 76,000हून अधिक गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. यावर्षी पालिकेनं गणेश मूर्ती विसर्जनासाठी कृत्रिम तलावांची संख्या वाढवली आहे.